नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण ज्येष्ठ नागरिकांना रेल्वे तिकिटात सवलत मिळणार नाही, अर्थसंकल्प दोन हजार चोवीस नंतर अर्थमंत्री काय म्हणाले ते आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी मी आपल्याला विनंती करतो की आपण जर आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये अर्थसंकल्प दोन हजार चोवीस नंतर अर्थमंत्री म्हणाले सवलत विसरा. उल्लेखनीय आहे की मार्च दोन हजार वीसमध्ये भारतीय रेल्वेने ज्येष्ठ नागरिकांना रेल्वे भाड्यात दिलेली सवलत बंद केली होती. यावेळी केंद्रीय सह रेल्वे अर्थसंकल्पात ज्येष्ठ नागरिक आणि पत्रकारांना रेल्वे प्रवासाशी संबंधित सवलत पुन्हा स्थापित करण्याची शक्यता होती, परंतु सादर केलेल्या रेल्वे अर्थसंकल्पात या विभागांना कोणताही दिलासा देण्यात आलेला नाही. रेल्वेशी संबंधित कल्याण आणि संघर्ष समित्यांनी ही मागणी केली होती, मात्र त्यावर विचार करण्यात आला नाही. मार्च दोन हजार तेवीस पासून सवलत बंद आहे. उल्लेखनीय आहे की मार्च दोन हजार वीसमध्ये भारतीय रेल्वेने ज्येष्ठ नागरिकांना रेल्वे भाड्यात दिलेली सवलत बंद केली होती. या शिथिलीकरणांतर्गत महिला ज्येष्ठ नागरिकांसाठी पन्नास टक्के आणि पुरुष आणि ट्रान्सजेंडर ज्येष्ठ नागरिकांसाठी चाळीस टक्के सूट उपलब्ध होती. परिणामी आता ज्येष्ठ नागरिकांना पूर्ण भाडे मोजावे लागणार आहे. संपूर्ण रेल्वेची तिजोरी, रेल्वेच्या तिकिटात ज्येष्ठ नागरिकांची सवलत. साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे पुरुष आणि ट्रान्सजेंडर आणि अठ्ठावन्न वर्षे किंवा त्याहून अधिक वयाच्या महिलांना ज्येष्ठ नागरिक मानले जाते. दुरांतो, शताब्दी, जनशताब्दी आणि राजधानी गाड्यांसारख्या सर्व श्रेणीतील मेल आणि एक्सप्रेस गाड्यांवर ज्येष्ठ नागरिकांची रेल्वे सवलत उपलब्ध होती. अहवाल आणि आर टी आयनुसार ज्येष्ठ नागरिकांना दिलेली सवलत काढून घेऊन रेल्वेला अतिरिक्त महसूल मिळाला आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.